गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध भागातून महिलांवरील अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. अलीकडेच पुण्यातली स्वारगेट बस स्थानकात एका 26 वर्षीय प्रवासी महिलेवर शिवशाही बसमध्ये घेऊन जात अत्याचार करण्यात आला होता. दुसरीकडे मुंबईत एका 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचाराची घटना उघडकीस आली. या घटना ताज्या असतानाच आता छत्रपती संभाजीनगरमधून क्रूरतेचा कळस गाठणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका 19 वर्षीय तरुणानं 36 वर्षीय विवाहित महिलेवर जीवघेणा हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की पीडित महिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. आरोपीनं पीडितेच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, मानेवर आणि पोटावर तब्बल 15 वार केले. या हल्ल्यानंतर पीडित महिला बेशुद्ध झाली होती. अशातच तिचा मृत्यू झाल्याचं समजून आरोपीनं घटनास्थळावरून पळ काढला, पण पीडित महिला जिवंत निघाली. अभिषेक नवपुते असं 19 वर्षीय नराधम आरोपीचं नाव आहे. तो मागील काही दिवसापासून 36 वर्ष पीडिता महिलेचा पाठलाग करत होता. ही बाब विवाहितेला देखील समजली होती, मात्र तिनं याकडे दुर्लक्ष केलं. ही चूक तिला चांगलीच महागात पडली. घटनेच्या दिवशी 2 मार्चला विवाहिता महिला सायंकाळी शेतात काम करत होती. यावेळी आरोपी अभिषेकनं शेतात जाऊन तिचा गळा दाबला आणि अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. विवाहितेनं त्याला तीव्र विरोध केला, त्यामुळे अभिषेकनं तिचा गळा पकडून तिला जमिनीवर आपटलं. तसेच त्यानं चाकून पीडितेच्या चेहऱ्यावर, पोटावर, मानेवर, हातावर आणि डोक्यात तब्बल 15 पेक्षा अधिक वार केले. त्यानंतरही त्यानं अत्याचाराचा प्रयत्न केला, मात्र विवाहिता बेशुद्ध पडल्यानंतर आरोपीनं तिच्या डोक्यात दगड घातला आणि ती मृत झाल्याचं समजून घटनास्थळावरून पळ काढला. शेतात पीडित महिला बेशुद्ध अवस्थेत सापडल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी विकृत आरोपी अभिषेक तात्याराव नतपुते याला चिकलठाणा पोलिसांनी अटक केली. घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.